नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप उपयोगी ट्रिक शिकणार आहोत. ती म्हणजे स्क्रीन ऑफ करून यूट्यूबवर गाणी किंवा ऑडिओ कसे ऐकायचे, ते पण बॅटरी खर्च न करता. आपण रोज यूट्यूबवर गाणी, लेक्चर किंवा पॉडकास्ट ऐकतो, पण एक समस्या नेहमी येते. जसेच आपण स्क्रीन ऑफ करतो तसंच गाणं थांबतं आणि स्क्रीन सतत चालू ठेवल्याने बॅटरी पटकन संपते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे काही सोपे आणि सुरक्षित उपाय. सुरुवातीला आपल्या यूट्यूब ॲप्समध्ये जा. त्यानंतर जो व्हिडिओ किंवा गाणं हवा असेल तो सिलेक्ट केल्यानंतर त्याखाली पहा शेअरचं ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा खाली ऑप्शन येईल व्हॉट्सअप, जीमेल, मेसेजेस इत्यादी ऑप्शन येतील. त्यामध्ये तुम्हाला क्रोम सिलेक्ट करायचं आहे. क्रोमवरती टॅप करा, असं इंटरफेस येईल पहा. आणि क्रोममधून ओपन झाल्यानंतर क्रोममधून प्ले करा आणि त्यानंतर होम स्क्रीनवरती जा. तिथे पहा खाली स्क्रॉल करा, इथे आपल्याला एक नोटिफिकेशन दिसेल पहा. जो व्हिडिओ आपण सिलेक्ट केला होता तो प्ले करा. आता आपण स्क्रीन ऑफ केली तरीही हा व्हॉइस आपल्याला येईल. अशा पद्धतीने आपण यूट्यूबमधून स्क्रीन ऑफ असतानाही व्हिडिओ किंवा जे सिलेक्ट केलेलं सॉन्ग आहे त्याचा फक्त ऑडिओ आपण ऐकू शकतो. बऱ्याचदा आपल्याला नोटिफिकेशन दिसत नाही, त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती गेल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉटवरती क्लिक करा. त्यानंतर सेटिंगवरती क्लिक करा, वरती स्क्रॉल करा, नोटिफिकेशनवरती क्लिक करा. जर ऑफ असेल तर ते ऑन करा आणि पुन्हा एकदा यूट्यूबमध्ये जाऊन सांगितलेली प्रोसेस करा आणि स्क्रीन ऑफ असतानाही तुम्हाला ऑडिओ ऐकायला मिळेल. यूट्यूब म्युझिक ॲपमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड प्लेचा पर्याय मिळतो, पण हा पर्याय फक्त प्रीमियम वापरकर्त्यांसाठीच असतो. जर तुमच्याकडे प्रीमियम नाही तरीही काळजी नको. Brave Browser प्ले स्टोअरमधून Brave Browser डाउनलोड करा. आता त्यात यूट्यूब उघडा आणि गाणं सुरू करा. पुढे डेस्कटॉप मोड सुरू करा. आता तुम्ही स्क्रीन ऑफ केली तरी गाणं चालूच राहील. ही ट्रिक पूर्णपणे फ्री आहे आणि बॅटरीसुद्धा वाचते. जर ब्रेव ॲप्स नसेल तर क्रोममध्येही तुम्हाला हे करता येत. क्रोममध्ये यूट्यूब उघडा, तीन डॉट्सवर क्लिक करा, डेस्कटॉप साईटवरती निवडा, गाणं प्ले करा आणि मग फोन लॉक करा. नोटिफिकेशन बारमध्ये प्ले बटन दिसेल, ते दाबा आणि गाणं सुरू राहील.